हे तुम्ही बघताय, आता इथे 7 ब्लॉक अध्यक्ष आहे, एक NUCI अध्यक्ष आहे आणि जिल्हा उपाध्यक्ष, असे बरेच जे पदाधिकारी आहे ते राजीनामा द्यायला तयार आहे. जिल्हा अध्यक्षला निवडणुकीच्या वेळी राजीनामा मागितला आणि त्यांनी दिला. आणि नवीन जे जिल्हा अध्यक्ष केला आहे त्यांनी मागच्या विधानसभा इलेक्शनमध्ये ऐनवेळी त्यांनी भाजपचे बंडखोरी करून ते भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांनी 10 वर्ष भाजपमध्ये काम केला आणि त्यांची पूर्ण विचारधारा भाजपची झाली आहे. आणि त्यांना आता काँग्रेसमध्ये आले आणि आले आले त्यांना जिल्हाध्यक्ष पद दिलं आहे. इथे जे निष्ठावान कार्यकर्ता आहे, जे 20-20 वर्षापासून जे काँग्रेसमध्ये काम करतात आहे, प्रत्येक आंदोलन वरतून जे आदेश आला त्याच्यावरती ते काम करतात आहे, त्यांना न विचारता आणि यांना जिल्हाध्यक्ष केला आहे. काँग्रेसमध्ये खूप नाराजगी आहे. याच्यामुळे आज आम्ही त्यांच्याकडे कुठला वार्ड अध्यक्ष पद नाही, तरी पण त्यांना जिल्हाध्यक्ष दिला आहे. त्याच्यामुळे आज आम्ही राहुलजी गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांना आम्ही आमची कंप्लेंट तक्रार पोस्ट ऑफिसमधून त्यांना पाठवत आहे. आणि हे काँग्रेसचा ह्या लोकांनी भाजप केला आहे, जे भाजपमध्ये जे येतात ते त्यांना घेतात, तसं आता काँग्रेसमध्ये भाजपचे लोक येतात ते लगेच काँग्रेसमध्ये घेतात आणि कुठला मोठा पद देतात. आणि इथे कल्याणमध्ये काँग्रेस पूर्ण संपवण्याचा ह्या लोकांनी प्रयत्न केला आहे. याच्यामुळे काँग्रेसमध्ये खूप नाराजगी आहे आणि याचा परिणाम हे महानगरपालिका इलेक्शनमध्ये नक्की यांना दिसणार आहे.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.